मोहिते नसरापूर यांना जोर झाले. कुमार राज रुपेश मोरे डोने आणि ऋत्वी रोहिदास शेट्टे पिंपळोली. जाऊ द्या हो गाड्या, जाऊ द्या हो, चला. बिंदोरची गाडी जमली बघा, आदयवाल्यांची गाडी निघाली. चला राज्य सोनवले आपले बैल पण जाऊ द्या. पावसाच्या आत चला, गाडी येऊ द्या हो पटकन. आणि गाडी आल्या पायथ्यावर लक्ष द्या. कशी गाडी बोलते, रुद्राची गाडी ममदापूरकर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद सात्विक समीर शिनारे ममदापूर आणि राजा ग्रुप नेरळ यांचा राजा पाहिला, राजासोबत रुद्रा पाहिला, बिंजोरचे गोळाचा मानकरी. या गणेश शेठ कदम सालवड यांचं आगमन झाले. कॉकटेल वाल्याचे मालक, कॉकटेलची गाडी जमली मैदानात. गणेश शेठ बच्चा किधर आहे? आला हो पाऊस, चला घ्या लवकर, चला घाई करा हो, घाई करा. हा श्री गणेश प्रसन्न प्रथम गणेश कदम सालवड्यांना जोर झाले. जान्मा प्रसन्न निखिल शेठ भगत आंबिवली. गाडी सुटते मैदानात, लक्ष द्या.